आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दरवर्षी हजारो भीमसैनिक ऊर्जाभूमी चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतीस वंदन करण्यासाठी जात असतात. भारतीय रेल्वे विभागाच्या वतीने दरवर्षी सोलापूर येथून विशेष गाड्या सोडल्या जातात. महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीकडे जाणाऱ्या अनुयायांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे यावर्षी आणखी विशेष अनारक्षित गाडी सायंकाळच्या सत्रात चालवण्याची व्यवस्था करण्यात यावी. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी व पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कलबुर्गी सोलापूर मुंबई, सहा डिसेंबर रोजी व सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर मुंबई विशेष गाडी, मुंबई सोलापूर कलबुर्गी या रेल्वे गाड्या सोडण्यात याव्यात. तसेच वयोवृद्ध लोक, लहान मुले, महिला यांच्यासाठी स्लीपर कोचचे डबे जोडण्यात यावे. या विशेष गाड्यांना सोलापूर जिल्ह्यातील विविध लहान आणि मोठ्या स्थानकांवर थांबा देण्यात यावा, जेणेकरून जिल्ह्यातील सर्व अनुयायांना मुंबई येथे जाण्यास सोयीस्कर होईल. याबाबत भीमसैनिकांनी मला स्वयंस्पष्ट निवेदन दिले आहे, अशा आशयाचे पत्र खासदार प्रणिती शिंदे यांनी मध्य रेल्वे विभागीय व्यवस्थापक यांना दिले.